या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड नगर परिषदच्या रणधुमाळीमध्ये नगर परिषद निवडणुकीसंदर्भात अ, काही काही तासच राहिले, काही तासानंतर मतदार राजा आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. परंतु त्याच कालावधीमध्ये एक सोशल मीडियावर एक एक पत्र व्हायरल झालेलं आहे. त्या पत त्या पत्रासंदर्भात काही तेली समाज मंडळी आपल्यासोबत आहे, त्याच त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. आपल्यासोबत आहे तेली समाज सर्व समाज बांधव आहेत. निवडणुका आल्या की आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु कुठल्या समाजाला कुठलं कुठल्या समाजाची बदनामी होऊन न होणं हे फार महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत काही समाज तेली समाज काही वरिष्ठ मंडळी आहेत.
सोशल मीडियावर जे पत्र जे आलं हे विरोधी पक्षाचा एक तेली समाजाला भटकणारा एक त्यांचा फंड आहे आणि ह्या फंडाला आम्ही तेली समाज कुठल्याही पडायला प्रकारे बळी न पडता आम्ही जो विकास करणारा व्यक्ती आहे, जो विकास करणारा जे चिन्ह आहे, आम्ही त्याच चिन्हाच्या मागं आणि विकास जो काम करते ते आम्ही त्याच्या मागे आहोत. आणि चंदूभाऊ यावलकर हे कोणत्याही प्र प्रकारचं जातीपातीचं राजकारण न करता हे आम्हाला तेली समाजांना सोबत काही वर्षाच्या सोबत त्यांच्यासोबत आम्हाला ठेवते, आम्हाला पदं दिले. जर असं जर त्यांचा जर कोणता विरोध असला असता तेली समाजासाठी तर मी आज वरुड शहर अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा नसतो राहिलो. आमच्या तेली समाजावर चंदूभाऊ यावलकरचा हा पूर्ण मोठ्या प्रमाणात फार मोठा विश्वास आहे आणि आमच्या तेली समाजाला वेळोवेळी चंदूभाऊ यावलकर यांनी खूप मोठी मदत केली. आणि जो सोशल मीडियावर जो हे अफवा जो आलेला आहे त्या अफवाला आम्ही कोणत्याही प प्रकारे तेली समाज जेवढाही आम्ही आहे आम्ही याला बळी न पडता आम्ही आमचं काम व्यवस्थित करू. ज जो विकास करेल आम्ही त्याचं त्याच्या पाठीशी आहोत, तेली समाज आम्ही त्याच्या पाठीशी आहोत. आणि माझं एक म्हणणं आहे तेली समाजाला का बा तुम्ही हा अशा कुठल्याही खोट्या अपवादावर लक्ष न ठेवता फक्त आपलं जे मत आहे, जे स्वतःचे विचार आहे, फक्त जे विकास जो विकास करते त्याच्याकडे लक्ष द्या आणि त्याच्याच पाठीशी खंबीरपणे उभे राहा. मी सर्वांना सर्व तेली समाजांना मी हात जोडून विनंती करतो की जो सोशल मीडियावर जो अफवा जो अपोजिट पार्टीने जे टाकलेला आहे त्या गोष्टीवर तुम्ही बिलकुल लक्ष देऊ नका. कारण जो व्यक्ती आपल्या समाजाला काही वर्षाचा घेऊन चालतो, आपले कामं करतो आणि तुम्ही पण लक्षात ठेवा की जो विक माणूस विकासासाठी धडपड धडपडत राहतो रात्रदिवस आणि अशाच चिन्हाच्या मागं अशाच माणसाच्या मागं उभे राहून खंबीरपणे आपली ताकद संताजीची ताकद दाखवून आपण त्यांना सहकार्य करावं. आणि ह्या जो अफवाद जो आलेला आहे ह्या सोशल मीडियावर याच्यावर कुठल्याही प्रकारे बळी न पडता आपलं लक्ष फक्त आपल्या समाजाला समोर कसं नेता येईल याच्याकडे ठेव ठेवा. चंदूभाऊ यावलकर यांच्या पाठीशी खंबीरपणे राहा. जर असा जर कोणत्याही राज जातीपातीचं राजकारण राहिलं असतं आज मला मी राहुल आगरकर भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष मला त्यांनी पद दिलं नसतं आणि मला पद याच्यासाठी दिलं कारण तेली समाजाला भाऊ समोर न्या आणि त्यांचे कामं झाले पाहिजे यासाठी मला त्यांनी पद दिलं आणि वरुडाचा विकास झाला पाहिजे, वरुडावर लक्ष राहिला पाहिजे चांगल्यानं, याच्यासाठी मला माझी नेमणूक त्या चंदूभाऊ यावलकर यांनी चांगल्यापणे केली.
मी अपोजिट पार्टींना एक माझा संदेश म्हणून पाठवतो आहो, त्यांनी आमच्या तेली समाजाचा गैरवापर राजकारणात गैरवापर करून किंवा आमचा सोशल मीडियावर अलतं भलतं टाकून आमचं नाव खराब करून, आमच्या समाजाचं नाव खराब करून जर असं केल्यास सोशल मीडियावर जर तेली समाजाचा अफवा जर पसरव पसरवण्याचं तुम्ही काम करत आहे तर आम्ही हे तेली समाज मोठ्या प्रमाणात खपवून घेणार नाही.
माझं एवढंच म्हणणं आहे, वैयक्तिक स्वार्थासाठी समाजाला बदनाम करणे हे बरोबर नाही. आणि आता माळी आणि तेली हा प्रत्येक प्रत्येक इलेक्शनमध्ये हा सोबत राहिलेला वर्ग आहे. आज दहा वर्षापासून तेली समाजाचे खासदार तडस साहेब यांना पूर्ण माळी समाजाचा सपोर्ट होता. मी प्रत्यक्ष त्या इलेक्शनमध्ये पाहिलेला आहे, पण त्यांनी कधी असं समाजाचं राजकारण केलं नाही. पण आज वैयक्तिक स्वार्थापोटी काही आमच्याही समाजाचे संक म समाजकंटक हे पत्रक टाकून बदनाम करण्याचा समाजाला प्रयत्न करत आहे, हे बरोबर नाही. एवढीच हात जोडून त्यांना विनंती आहे का समाज संक संकटका कंटकांना किंवा विरोधी पक्षांना का समाजाचा वैयक्तिक स्वार्थासाठी वापर करू नये. समाज हा एकट्या पक्षाचा नाही आहे, समाज हा विखुर प्रत्येक पक्षात असतो. म्हणून कोण्याही पक्षाच्या म समाज कार्यकर्त्यांनी किंवा समाज संकट कंटकांनी हा समाजाचा वापर करू नये, ही हात जोडून माझी विनंती.
आपल्यासोबत संताजी ग्रुपचे तथा युवा व्यापारी किशोरभाऊ गुलानी आहे. किशोरभाऊ, काय सांगू शकाल? आपण अ, संताजी ग्रुपमध्ये काम करत आहेत, आपण सम व्यापारीसुद्धा आहात, एक आपली संस्था समाजात वेगळी ओळख आहे, काय सांगू शकाल?
माझं एक एवढंच म्हणणं आहे, विकासासोबत राहा. चंदूभाऊवर यांच्यासोबत अनेक वर्षापासून मी काम केलं आहे आणि सोबतच राहू, एवढंच माझं म्हणणं आहे आणि विकासच विकासाच्या मागे राहा.
आपल्यासोबत संताजीच ग्रुपचे स्वप्नील भाऊ वडवाले आहेत. एक त्यांचंसुद्धा एक समाजामध्ये चांगलं नाव आहे. स्वप्नील भाऊ, तुम्ही प्रत्येक समाजामध्ये वावरता, एक तुमचा मोठा व्यवसायसुद्धा आहे, तर एक सोशल मीडियावर मेसेज फिरत आहेत, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया सर?
माझ्या मते सोशल मीडियावर जो मेसेज जात आहे तो काहीतरी वैयक्तिक स्वार्थासाठी काही लोक करत आहेत. चंदूभाऊ यावलकर यांच्यासोबत कोणाची काहीच नाराजी नाही. चंदूभाऊ नेहमी समाजासोबत राहिले आहे, पण विनाकारण ते <clears throat> काही लोक रोष वाढवत आहे. तेली समाज हा सुज्ञ असून नेहमी चंदूभाऊ सोबतच राहणार, यात काही शंका नाही. चंदूभाऊ म्हणजे विकास, विकास म्हणजे चंदूभाऊ. ते कुठलाही नेता <clears throat> particular एखाद्या समाजासोबत समाजाचा राग करेल किंवा एखाद्या समाजावर प्रेम करेल असं नसतो. जेव्हा तो नेता होतो तेव्हा पूर्ण समाज, पूर्ण <clears throat> गाव त्याच्या पाठीशी उभं राहतं. तर त्याच्यामुळे हे समाजाचं राजकारण काहीतरी स्वार्थासाठी करणे योग्य नाही. बस माझं हेच म्हणणं आहे. बाकी आम्ही तेल आमचा तेली समाज सुज्ञ आहे, आम्ही आमचे निर्णय योग्य पद्धतीने घेऊ शकतो.
आपल्यासोबत अतुल भाऊ गुलानी आहे. भाऊ, तुम्ही काय सांगाल? कारण की तुम्ही सुद्धा वावरता, प्रत्येक समाजात वावरता. आम्ही जेव्हा जेव्हा कधी पाहतो तर तुम्ही प्रत्येक समाजात वावरता, तर तुम्ही काय मेसेज द्याल सर?
माझा सहवास हा चंदूभाऊसोबत पाच वर्षापासून आहे आणि त्या त्यांना मी अत्यंत जवळून ओळखतो. त्यांनी कधी अशी समाजाचा भेदभाव कधी केला नाही आणि ते प्रत्येक समाजासोबत असे प्रेमाने आणि त्यांचे जवळचे संबंध आहे. आणि मला त्यांचा एकच गुण आवडतो की ते प्रत्येक धर्माच्या, प्रत्येक समाजाच्या लोकांच्या जे दुःख आहे त्याच्यातून त्यांना ते मार्ग दाखवतात आणि संपूर्ण आयुष्य ते आपलं हे समाजाच्या लोकांसाठी घालवतात. मी ज्या दिवसपासून चंदूभाऊसोबत जुळलो, त्यांनी प्रत्येक जाती धर्माचा, तो तेली असो, माळी असो, कुणबी असो, अशा एकाही म्हाताऱ्याचं डोळ्याचं ऑपरेशन सोडलं नाही. त्यामध्ये त्यांनी कधीच जातीभेद केला नाही. एवढं सुंदर असं त्यांचं कार्य सुरू असताना काही लोक हे त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे. ते योग्य नाही, ते चुकीचं आहे. मी आजपर्यंत त्यांना जे पाहिलं ते प्रत्येक समाजासाठी झगडत राहतात आणि असं एकही गाव नाही की त्या गावात त्यांनी आपली आरोग्य सुविधा पुरवली नाही. जसं राजुरा असो, वाडेगाव असो, गाडेगाव असो, शेघाट असो, तिथे तिथे कुठे जात आली हा का हिंदू धर्म हा या जातीचा आहे, त्या जातीचा आहे, त्या जातीचा आहे, असा त्यांनी कधी भेदभाव केला नाही. आणि म्हणूनच मी चंदूभाऊसोबत जुळलेलो आहो आणि असंच त्यांच्यासोबत राहील, त्यांच्या मार्गदर्शनात काम करेल.